येस, मागच्या मालिकेत रंग माझा वेगळामध्येच आम्ही भेटलेलो आणि तिकडेच अ, छान मैत्री झाली आणि अ, मैत्रीच्या पुढे लव्ह स्टोरी सुरू झाली.
येस.
वेल, लग्नाची तयारी साईड बाय साईड चालूच आहे. घरी मी पहिल्याच वर्षी सांगितलं होतं, त्यामुळे I guess घरी सांगल्या सांगितल्यामुळे गोष्टी खूप सॉर्टेड होतात.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि आज खरं तर ज्याची सगळीकडे चर्चा रंगली आहे असा मेघन माझ्यासोबत आहे. मेघन, सगळ्यात आधी congratulation.
<laughs> Thank you, thank you so much.
पण I think हे खूप मोठं गुपित होतं जे आज उलगडण्यात आलंय. मला सांग, कसं वाटतंय आत्ता आणि आता लग्नाची तयारी कशी सुरू आहे?
वेल, लग्नाची तयारी साईड बाय साईड चालूच आहे. काम पहिलं, जसं माझं ऑलवेज कामाकडे जास्त लक्ष असतंच, but at the same time yes, तुमच्या कामासोबत अ, तुमची पर्सनल लाईफ, तुमची फॅमिली ही पण इम्पॉर्टंट आहेच आणि त्यामुळेच अ, हे आता साईड बाय साईड त्याची तयारी जोरजोरात चालूच आहे. त्याच्याकडे सगळे मम्मी पप्पा लक्ष देत आहेत, त्यामुळे मी थोडासा रिलॅक्स आहे.
तयारी जी सुरू आहे, सो मला मी डेट नाही विचारणार, पण कधी करतोयस लग्न?
I guess सगळ्यांना आता कळलंच आहे, तर अ, या नोव्हेंबर मंथमध्येच अ, हे सगळं कंप्लीट होईल. <laughs>
म्हणजे आता खूप कमी दिवस राहिलेत आणि लवकरच प्रेक्षकांना गुड न्यूज मिळणार आहे. मला सांग, कधीही सुरू सुरू झाली होती एक लव्ह स्टोरी, जेव्हा आम्हाला डाऊट आलेला की रंग माझा वेगळापासून की त्या आधीपासून मैत्रीण होती?
तोच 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 एक्झॅक्टली तो डाऊट अगदी म्हणजे खरे खरोखररित्या सगळ्यांसमोर आलेला आहे की अ, जेव्हा कधी सुरू झाली ती लव्ह स्टोरी आणि येस, मागच्या मालिकेत रंग माझा वेगळामध्येच आम्ही भेटलेलो आणि तिकडेच अ, छान मैत्री झाली आणि अ, मैत्रीच्या पुढे लव्ह स्टोरी सुरू झाली.
येस.
<laughs> एवढंच.
हो, पण मला असं वाटतं की आता हे खरं तर खूप जास्त आनंदी असतील हर्षदाताई, कारण की जुन्या मालिकेपासून त्या सुरू अ, सोबत होत्या आणि आता या मालिकेसो पर्यंत आहेत.
ॲब्सोल्युटली.
सो त्यांना जेव्हा कळालं आणि म्हणजे आधीपासून माहिती असेल, पण आता लग्नाचं कळालं, तेव्हा हर्षदाताई काय म्हणाले?
नाही, म्हणजे खरं सांगू तर अ, हर्षदाताई म्हणजे जशी माझी घरी आई आहे तशी माझ्या सेटवर, म्हणजे भले लक्ष्मी निवास असो किंवा रंग माझा वेगळा, त्या आमच्या या सेटवरची आमची आई हर्षाताई आणि त्या सगळ्यांना जोडून असतात आणि खूप अ, प्रेमाने आम्हा सगळ्यांना बांधून ठेवलेलं आहे त्यांनी. सो इन अ वे त्यांनी ती जर्नी बघितलेली आहे, म्हणजे माझी असो किंवा अनुष्काची पण असो, कारण का अ, तिथे तिची एंट्री आधी झाली होती अ, रंग माझा वेगळामध्ये आणि मी खूप नंतर आलो होतो. सो त्यांची बॉन्डिंग पहिली झालेली आणि नंतर माझी हळूहळू व्हायला लागली. सो ऑफकोर्स त्यांना अ, रंग माझा वेगळ्याच्या एंडला अ, त्यांना कळलं की अच्छा तुमच्या दोघांमध्ये, बट हो त्यांना पण तो डाऊट होताच. मग इन अ वे जो तेव्हापासून ते आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो त्यांनी बघितलेलाच आहे अ, की अ, अ, काही ना काही, आणि त्यांचा ऑलवेज सपोर्ट असतो. त्या खूप म्हणजे मनापासून त्या खुश आहेत की इन अ वे त्यांच्यासाठी आम्ही त्यांची मुलंच आहोत. सो त्यांची दोन्ही मुलं हा चांगला डिसिजन घेत आहेत, सो they are happy.
नक्कीच. आणि नेहमी वाटायचं जयंतसारखा मुलगा कधी कोणाला नसावा, पण अनुष्काचं जयंतला घेऊन काय मत आहे, तिला हे काम किती आवडतंय?
तिला सुरुवातीला तर अजिबातच नाही आवडायचं. म्हणजे जे काय मी ऑन स्क्रीन अ, कॉक्रोचचा सीन असो किंवा जान्हवीला छळ करण्याचा सीन असो, असे सगळे सीन्स ती बघूनही खूप टॉक्सिक फील करायची. अरे बापरे! हे काय? आणि कुठे ना कुठे ती बोलायची, अरे कधी कधी भेटणं तुझ्या वागण्यात पण असं वाटतंय तू जयंत झालायस. <laughs> पण अ, तो एक अ, विनोदी अ, म्हणजे तो एक प्रसंग झाला. पण अदर दॅन that ती त्या बाबतीत म्हणजे खूप तशी अ, चांगलंच ती प्रे म्हणजे मला ऑलवेज प्रोत्साहन करत असते माझ्या कामासाठी, की अरे नाही हा सीन चांगला झाला, ते सीन, म्हणजे इन अ वे आम्ही एकमेकांची कामं बघत असतो, की आपण काम बरोबर करतोय का नाही. सो ब दोघेही आम्ही त्या बाबतीत you know work oriented आहोत. म्हणजे सेल्फ आप आपलं काम किती चांगलं व्हावं याच्या मागेच आमचे अ, प्रयत्न असतात.
नक्कीच. किती वर्ष झाली आहेत रिलेशनला आणि कधी सांगितलं घरी की आता आम्ही लग्न करतोय आणि लग्नाची तयारी खऱ्या अर्थाने कधीपासून सुरू झाली होती?
अ, जसं की I guess रंग माझा वेगळा दोन हजार अ, कधी आलेला, दोन हजार तेवीसमध्ये आला. सो या एक अडीच एक वर्ष झाली आणि त्याच्या तो शो सुरू व्हायच्या आधीच आमची मीटिंग्स, प्रिपरेशन्स वगैरे. सो आमची मैत्री एक अ, अडीच पावणे तीन वर्षाची आहे.
ओके. आणि
सो घरी, येस, घरी I think within a year मी सांगितलं होतं. सो घरच्यांना की असं असं आहे आमची, आणि माझ्या घरच्यांना पण ती खूप आवडतेच. सो सो घरी मी पहिल्याच वर्षी सांगितलं होतं. त्यामुळे I guess घरी सांगल्या सांगितल्यामुळे गोष्टी खूप सॉर्टेड होतात, हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन. <laughs>
नक्कीच. आणि मला असं वाटतं आता सगळेच जण खूप जास्त एक्सायटेड असतील, पण आता मालिकेकडे येते.
या.
जानू गेलीच आहे असं सगळे म्हणतायत, पण आता तुझ्या मनात काय होप्स आहे की जानू येणार की नाही येणार? काय सध्या होणार आहे?
अ, जे काही आता सीन्स आम्ही शूट करतोय, म्हणजे मला खरंच पुढची स्टोरी काय आहे वगैरे ते अजूनही मला माहीत नाही. मी अ, आठवडा आठवड्याच्या ज्या स्टोरी लाईन्स असतात त्या मला माहीत असतात की सेटवर अच्छा आज आपण हा सीन करतोय, आज हे करतोय. सो इन अ वे जानू गेलेलीच आहे जयंतसाठी, पण आपण जसं नवीन प्रोमो पाहिला ज्याच्यात जानू दुसरीकडे अ, विश्वाच्या घरात आलेली आहे. सो ती जिवंत आहे, पण ते अजून आम्हाला ते सत्य माहीत नाही आहे. आणि ते सत्य खरंच जयंतला कधी कळेल किंवा ब- लक्ष्मी निवासमधल्या परिवाराला कधी कळेल, हे त्यासाठी आपल्याला शो बघावा लागेल. आणि त्यासाठी मलाही म्हणजे रोज वाचायला लागेल की काय काय सीनमध्ये लिहून येते.
नक्कीच. आणि मला विचारायचं आहे की सगळ्यात आधी प्रपोज कोणी केला होता आणि कोण कोणाच्या प्रेमात पडलं होतं?
अ, ते तर I think ते म्युच्युअली झालं.
आणि thank you so much आणि ऑल the very best तुला.
<laughs> Thank you, thank you so much Neelam.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.